नमस्कार, मी स्नेहल. पावसाळ्यामध्ये आपल्याला कोणती भाजी करावी हे समजत नाही आणि पावसाळ्यामध्ये आपण आपल्याकडे आजारपणाचं प्रमाणसुद्धा जास्त असतं आणि त्यावेळेस आपल्याला तोंडाला चव नसते आणि चव नसली की आपण काही खात नाही. जेव्हा चव नसेल तेव्हा तुम्ही ही मिरचीची भाजी अवश्य करून बघा, तुमच्या तोंडाला मस्त अशी चव येते. आणि जेव्हा कधी भाजीला काही नसेल तेव्हा या मिरच्या आणायच्या. या पोपटी कलरच्या ज्या मिरच्या असतात या तिखटाला अगदी कमी असतात, म्हणजे आपण जी काश्मीरी मिरची बोलतो ती ही मिरची असते. ही तिखट अजिबात नसते आणि ज्या अगदी गडद हिरव्या मिरच्या असतात त्या तिखट असतात, लवंगी मिरची ती न आणता या मिरच्या आणायच्या. या अशा मध्ये चिरून घ्यायच्या, धुवून चिरून घ्यायच्या आणि या मिरचीची भाजी तुम्ही करून बघा, खूप सुंदर भाजी होते. आणि जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा हे मस्त पर्याय आहे. तर आता ही भाजी आपण इथे मिरच्या या चिरून घेतलेल्या आहेत आपण आणि आता याची भाजी बनवायला आपण सुरुवात करू. इथे मी तूप वापरलं आहे, साजूक तूप. आणि जर तुम्ही साजूक तुपाच्या ऐवजी तेल वापरलं तरीही चालतं, पण साजूक तुपामध्ये ही भाजी अतिशय सुंदर लागते. आता इथे आपण जिरं मोहरी टाकले, ती चांगली तडतडून द्यायची आणि मी इथे कढीपत्ता घेतला आहे. आता हा कढीपत्ता मी इथे कापून टाकत आहे. कापल्यामुळे त्याचा जो फ्लेवर आहे तो मस्त या भाजीमध्ये उतरतो आणि ती भाजी आणखीनच सुंदर लागते. आता यामध्ये आपण ज्या मिरच्या चिरून घेतल्यात त्या यामध्ये टाकायच्या आणि इथे एक चमच्यावर मी धना पावडर ॲड केलेली आहे. चवीनुसार इथे आपण मीठ वापरायचं आहे. यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा आपल्याला, अगदी वाफेवरच ही भाजी आपल्याला बनवायची आहे आणि खूप सुंदर अशी ही भाजी होते. आणखीन यामध्ये आपण काय काय टाकणार आहे ते बघूया. आता हे चांगलं आपण परतून घेऊ. यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि दही टाकलं आहे. एक चमचाभर आपल्याला यामध्ये दही ॲड करायचं आहे. आणखीन आपण यामध्ये एक पदार्थ ॲड करणार आहेत, पण तो आपल्याला शेवटी ॲड करायचा आहे. आता ही दह्यामध्ये ही मिरची चांगली शिजवून द्यायची. आपण मीठसुद्धा टाकलं आहे. आता ही चांगली शिजवून देऊ आपण. यामध्ये आपण किंचितशी हळदसुद्धा टाकायची आहे आपल्याला आणि हळद टाकून आपण हे चांगलं परतून परत एकदा त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस हा आपला स्लो ठेवायचा आणि स्लो गॅसवरच ही भाजी चांगली शिजून द्यायची. आता ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये रेसिपी शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. आता आपली मिरची जवळजवळ होत आलेली आहे आणि ही ही मिरचीची जी भाजी आहे ही चवीला तर खूपच छान लागते आणि प्रवासातसुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता आपण यामध्ये थोडासा एक चमचा भरेल एवढा असा गूळ टाकलेला आहे आणि गूळ टाकून ही भाजी परत एकदा आपण परतून घ्यायची. आता ही आंबट गोड तिखट अशा चवीची भाजी खूप छान लागते. तर आपली ही भाजी इथे झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत खाऊ शकता. आणि ह्या ह्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता ही जी झालेली भाजी आहे ती आपण डिशमध्ये काढून सर्व करूया. कशी वाटली रेसिपी? Thank you.